हॅलो मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ट्रॅव्हल यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे We Wanderer. जसं तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल, मी आज तुम्हाला घेऊन आलोय रामेश्वरमला, जे तमिळनाडूमधलं एक 12 ज्योतिर्लिंगामधलं एक ठिकाण आहे. तसेच भारतातले पवित्र जे आपले चार धाम आहेत त्यातलं पण एक स्थळ आहे रामेश्वरम. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया माहिती रामेश्वरम बद्दल. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला टोटल इन्फॉर्मेशनमध्ये सगळं सांगणार आहे, रामेश्वरमला आपण कसं पोहोचू शकतो, किती खर्च येतो, कसं बुकिंग, कसं प्लॅनिंग करायचं. सो बिंदास टेन्शन घेऊ नका, बिंदास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं तुम्हाला इंट्रोडक्शनवरून समजलंच, मी रामेश्वरमला चाललोय. त्यासाठी मी आत्ता आहे मदुराई बस स्टँडजवळ. तर इथूनच आपल्याला पुढे रामेश्वरमची जर्नी चालू करायची. त्यासाठी रात्री मी चेन्नईला उतरलो फ्लाईटने. चेन्नईवरून मदुराईची बस पकडली, स्लीपर कोच होती, मस्त आरामात झोपून आलो आणि आता मदुराईला पोहोचलो मी सकाळी. इथून आता निघणार आहे पुढे रामेश्वरमसाठी. तर आता आपण त्याने सगळं एक्सप्लोअर करणार आहोत. त्यासाठी आता आपण बघून घेऊया मदुराईचं जे बस स्टँड आहे.
रामेश्वरमला पोहोचण्यासाठी आपल्याला एअर, रेल आणि रोड असे तीनही पर्याय उपलब्ध आहेत. जवळचं एअरपोर्ट हे मदुराई असून साधारण 180 किलोमीटर किंवा 3 तासाच्या अंतरावर आहे. जवळचं मोठं रेल्वे स्टेशन हे मदुराईमध्येच आहे, जिथे भारतातील अनेक लहान मोठ्या ठिकाणांवरून डायरेक्ट ट्रेन मिळू शकते.
सो हे वाला आहे आपलं हॉटेल रूम. मस्त असा क्वीन साईज बेड दिला इथे आपल्याला. कबर्ड वगैरे पण दिलं त्यांनी कपडे ठेवायसाठी. छान असा ड्रेसिंग टेबल, एक TV दिलेला आहे आणि या बाजूला आपलं वॉशरूम. मी आता रामेश्वरम मधल्या पंबन ब्रिज वर आलोय. किती भारी नजारा आहे यार. या ब्रिजची खासियत अशी आहे की हा भारतातला सगळ्यात जुना समुद्रावर बांधलेला ब्रिज आहे.
आणि बांद्रा वरळी आपला मुंबईतला जो ब्रिज आहे समुद्रावर बांधलेला, त्यानंतरचा सेकंड नंबरचा लॉंगेस्ट ब्रिज आहे जो समुद्रावर बांधलेला आहे. इथल्या रेल्वे ब्रिजचं सध्या काम चालू आहे, काही मेंटेनन्स वगैरेमुळे ते I think Naveen bridge टाकतात आहे. पण मी आधी याचे व्हिडिओज पाहिले, ट्रेन जी जात होती पंबन ब्रिजवरून रामेश्वरमला, एवढा भारी नजारा दिसत होता ना, म्हणजे दोन्ही बाजूनी पूर्ण समुद्र आणि मधून फक्त ट्रेन, फक्त आणि फक्त ट्रेन चालू आहे. खूप भारी नजारा आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो ते ब्रिज, जो पंबन ब्रिज आहे रेल्वेचा, ज्याचा आता मेंटेनन्सचं काम चालू आहे तो ब्रिज. त्याच कारणामुळं इथं सध्या रामेश्वरम पर्यंत ट्रेन नाही आहेत. त्याच्या आधी मंडपम म्हणून एक रेल्वे स्टेशन आहे, तिथपर्यंतच फक्त ट्रेनची सुविधा अवेलेबल आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बसने पुढे यायला आपल्याला फॅसिलिटी अवेलेबल आहे. पण हे ब्रिजचं काम लवकरच पूर्ण होणार आहे आणि ते झाल्यानंतर डिरेक्टली ट्रेनने रामेश्वरम पर्यंत पोहोचू शकतो आपण. मी आता आलोय वेलोंदी तीर्थममध्ये. त्याचं जर प्रोनाऊन्स मी चुकीचं करत असेल तर इथे मी तुम्हाला मेन्शन करेलच नाव. तर त्याची स्टोरी अशी आहे, आपले प्रभू श्रीराम जेव्हा सीता मातेला रावणाच्या लंकेतून परत घेऊन येत होते तेव्हा सीता मातेला तहान लागली होती. त्यावेळेला त्यांनी या समुद्र किनाऱ्यावर आपला बाण मारून गोड पाणी प्रकट केलं होतं. तर वेलोंदी तीर्थमला जाताना हनुमानाची एक छोटीशी मूर्ती दिसते इथे. आणि हे जे एक मंदिर आहे हे सीता मातेचं मंदिर आहे आपल्याला, म्हणजे तुम्ही बघू शकता सीता मातेची मूर्ती आहे इथे. आणि हा जो रस्ता आहे तो जातो वेलोंदी तीर्थमला, जे एकदम समुद्रामध्ये असून सुद्धा तिथे गोड पाणी प्रकट झालंय, जे प्रॉपर आपण पिऊ शकतो, ते पण समुद्राच्या मध्यामध्ये.
समुद्र నీరు లైట్ అంటే లైట్.
हा ना.
आजो भैया.
सीधा कर.
The next morning.
सकाळचे 4 वाजलेत. रात्री खूप धोधो पाऊस झाला, तुफान पाऊस झाला. आता मी चाललो आहे श्री रामेश्वरम मंदिराच्या दर्शनासाठी. सकाळी 4 ते 5 हे स्फटिकलिंगम जे आहे त्याचं दर्शन चालू राहतं, त्याच्यामुळं मी जास्तीत जास्त लवकर जाण्याचा प्रयत्न करतो. चला आता बघूया श्री रामेश्वरम मंदिराचं दर्शन. तर रामेश्वरम दर्शनासाठी आपल्याला म्हणजे आपण डायरेक्ट पण दर्शन करू शकतो, पण एक 22 तीर्थ म्हणून एक कुंड आहे, तिथे आपल्याला आधी आंघोळ करावी लागते. तिथे 22 वेगवेगळ्या ठिकाणावरच्या पवित्र असं म्हटलं जातं की ते पवित्र पाणी आहे 22 कुंडाचं. तिथे एक एक कुंडात जाऊन तिथले लोक म्हणजे अंगावर पाणी टाकतात, पण असं 22 ठिकाणच्या कुंडातलं पाणी त्याच्याने आंघोळ करून मग कपडे वगैरे चेंज करून दर्शनासाठी जायला लागतं. तर आता सकाळचे 4:30 वाजत आलेत. मी आता चाललो आहे 22 कुंडाला, अर्धा तास वगैरे लागेल साधारण तिथे.
22 तीर्थकुंडामध्ये आता आंघोळ झाली माझी आणि साधारण अर्धा तास लागला. 25 रुपये चार्जेस घेतले त्यांनी, पण एक एक करून सगळे जे 22 कुंड आहेत त्याच्यामध्ये याचा अंगावर वगैरे पाणी टाकतात. अशा प्रकारे अर्धा तास लागला पूर्ण 22 कुंडामध्ये आंघोळ करायला. आणि त्यानंतर कपडे वगैरे चेंज करून आता मी चाललोय दर्शनासाठी.
भारतातील इतर मोठ्या मंदिरांप्रमाणेच इथे सुद्धा फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, त्यामुळे मंदिरामधला व्हिडिओ काढता आला नाही. पण मंदिर खूप सुंदर असं असून एकदम भव्य दिव्य आणि गाभाऱ्यामध्ये बाकी साऊथच्या मंदिराप्रमाणे लाईटची रोषणाई न करता दिव्यांनी सजवलेलं होतं आणि त्यामध्ये शोभून दिसणारं महादेवाचं शिवलिंग. सकाळी रामेश्वर मंदिरात दर्शन घेऊन नाश्ता करून मी चाललो धनुषकोडीला. रामेश्वर मंदिरापासून साधारण 30 किलोमीटरचं अंतर आहे आणि साधारण 30 मिनिटाचा वेळ लागतो. जातानाचा रस्ता खूपच सुंदर आहे. दोन्ही बाजूने समुद्राने वेढलेला आणि रेतीने माखलेला रस्ता हा अक्षरशः फोटोजेनिकच वाटला मला.
धनुषकोडीपासून साधारण 5 किलोमीटर अजून अंतरावर इंडिया श्रीलंका बॉर्डर लागते. तिथून आपण फेमस लोकेशन पाहिलं असेल, मस्त असा रोड जातो आणि शेवटी असं सर्कल आहे युटर्न मारण्यासाठीचा. ती आपली इंडिया श्रीलंका बॉर्डर आहे, धनुषकोडीपासून 5 किलोमीटरवर. खूप भारी, खूप भारी एक्सपिरियन्स होता तिथे. समुद्र जसं तुम्ही माझ्या मागे पण बघू शकता, खवळलेला आहे. आणि त्या बॉर्डर जवळचा पण समुद्र एवढा भारी होता. तर आपण बघू शकता, भारतातला शेवटचा पॉइंट आहे हा पूर्ण असा समुद्र. आणि हा समोर जो दिसतोय तो आहे आपला रामसेतू. म्हणजे ती भारताची त्याची जी बाजू आहे ती पूर्ण वाहून गेलेली आहे, पण हा मधला पोर्शन आपण बघू शकतो रामसेतूचा. आणि हा असा खवळलेला समुद्र, खूप क्रिस्टल क्लिअर असं पाणी होतं तिथे. आणि एवढा डीप समुद्र आहे तिथे, कारण तिथे नोटीस वगैरे पण लिहिली आहे. बऱ्याच लोकांना आपला जीव गमवावा लागला होता, त्याच्यामुळे समुद्र डीप आहे तिथे. पण नजारा खूप सुंदर आहे. पण जे रामसेतू जो आहे तो आपल्या इथूनच चालू होतो, बट ऍक्च्युली रामसेतूची जी अर्धी बाजू आहे ती पाण्याच्या आत गेलेली आहे, त्याच्यामुळे तो आपल्याला डायरेक्ट दिसत नाही. तुम्हाला माहिती आहे, इथून श्रीलंका फक्त आणि फक्त 28 किलोमीटर आहे, म्हणजे साधारण 14 nautical mile. Can you imagine? मला रोज ऑफिसला जायला एक साईड 28 किलोमीटर जातं, रोज 56 किलोमीटर ट्रॅव्हल करतो मी, आणि इथून श्रीलंका फक्त आणि फक्त 28 किलोमीटर आहे इंडिया बॉर्डर पासून. इथे धनुषकोडीमध्ये जरा जुन्या काळाचे म्हणजे पडलेले वगैरे चर्च आहेत, त्यासोबतच आपल्याला असे बरेच प्रकारचे समुद्री वस्तूंनी बनलेले, शंखशिंपल्यांनी बनलेल्या वस्तू बघायला मिळतात. मस्त अशा सुशोभित वेगवेगळ्या डिझाईनच्या वस्तू आपण घेऊ शकतो. हे धनुषकोडी प्रॉपर गाव होतं, पण साधारण 100 वर्षापूर्वी ते समुद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तुफान वगैरे आल्यामुळे ते खूप हानी झाली. त्याच्यामुळे इथे खूप हानी झाली आणि अख्खच्या अख्खं धनुषकोडी गाव वाहून गेलं. त्याच्यामुळे आपल्याला फक्त इथे अवशेष बघायला मिळतात. तसं हे चर्च आहे आणि बाकी मंदिर वगैरे जसं फोटोमध्ये बघताय आपण, या सगळ्या गोष्टी इथे होत्या आधी. खूप सारी लोकं राहायला होती, पण आता फक्त विक्रेते वगैरे किंवा मासेमार लोक आहेत तेच इथे राहतात, बाकी जास्त कोण इथे राहत. इथल्या एका बीचवर मासेमारी लोकांनी मोठा कासव पकडला, त्यांच्या जाळ्यामध्ये आलाय आणि ते आता त्याला रिलीज करतायत. तर आता बघा तो कासव.
जा सिमरन जी ले अपनी जिंदगी असा फिल्मी डायलॉग म्हणून मी त्या कासवाचा निरोप घेतला आणि पुन्हा रामेश्वरममध्ये परतलो. धनुषकोडी आणि श्रीलंका बॉर्डर फिरून आल्यावर मी व्हिजिट केलं डॉक्टर अब्दुल कलाम यांचं घर म्हणजेच कलाम हाऊस. मी त्या जनरेशनचा आहे जेव्हा शाळेत कोणी विचारलं की भारताचे राष्ट्रपती कोण, तर प्राऊडली सांगायचं डॉक्टर APJ Abdul Kalam. Kalam सरांना तर कधी भेटू शकलो नाही, पण त्यांचं घर आणि घरामध्ये बनलेलं म्युझियम, त्यांनी केलेले प्रोजेक्ट्स आणि पायलट ड्रेस वगैरे अशा गोष्टी पाहून खूप छान वाटलं. घरामध्ये छोटंसं शॉपिंगचं ठिकाणसुद्धा आहे, जिथून आपण पुस्तके आणि सुवेनियर्स म्हणजे आठवणीच्या गोष्टीसुद्धा घेऊ शकता. कलाम हाऊस नंतर मी व्हिजिट केलं कलाम मेमोरियल्स, जिथे कलाम सरांच्या अचीवमेंट्स, देशासाठी केलेले रिसर्च आणि बऱ्याच आठवणी, पुतळे जे अगदी जिवंत असल्यासारखे भासतात हे बघायला मिळतात.
आतमध्ये मोबाईल फोन वगैरे काहीच अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आपण काहीच फोटो व्हिडिओ काहीच करू शकलो नाही. पण त्या आतमध्ये जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ना ती खरंच वर्थ आहे, खूप खूप भारी. अशा प्रकारे मी आता पोहोचलोय मदुराई जंक्शनजवळ. अशा प्रकारे आपली रामेश्वरमची ट्रिप इथेच संपवतोय. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलसोबत असंच तुम्ही जे आपले व्हिडिओज बघत राहा. मी असेच तुमच्यासाठी नवनवीन ट्रॅव्हल ब्लॉग्स, प्रवास वर्णन वगैरे घेऊन येत राहील. तोपर्यंत हसत राहा, फिरत राहा आणि लाईफ एन्जॉय करा आणि बोला जय हिंद, जय महाराष्ट्र.